पाणी उताराच्या दिशेने वाहतंय, ठीक आहे. पाऊस पडला, पाणी उताराच्या दिशेने वाहतंय, उताराच्या दिशेने वाहत वाहत खोलगट ठिकाणी ते आलंय, ते अडलं का त्यानंतर ते बाजूने जातंय, दिसतंय का? बाजूने जाताना दिसतंय ना? म्हणजेच काय, जर अडथळा आला तर पाणी काय करतं, दुसरा मार्ग शोधतं उताराच्या दिशेने पुढे जाण्यासाठी. आता ज्याप्रमाणे हे लाकूड मी लावलंय, मग धरणाच्या बाबतीत हे असंच असतं. पाऊस, पाणी पडतं, उताराच्या दिशेने छोट्या छोट्या नाल्या, ओहोळ, नाले हे खाली येतात, पुढे येतात, त्यानंतर ते नदीला मिळतात, छोटी नदी मोठ्या नदीला मिळते. आणि जिथे खोलगट भाग असतो किंवा डोंगरांच्या मधली जी दरी असते किंवा डोंगरांच्या मधला जो भाग असतो तिथे एका ठिकाणी काय केलं जातं, अशा प्रकारे धरण, बंधारा बांधला जातो. छोटा असेल तर बंधारा, मोठा असेल तर काय असतं ते धरण. काय असतं? धरण. मग ते धरण बांधलं जातं आणि धरण बांधल्याने काय होतं, हे पाणी पुढे जाईल का वाहत? ते अडवलं जाईल. आणि मग ते पाणी अडवल्यानंतर त्याचा वापर वर्षभर आपण करत असतो. आपल्या नाशिक शहराच्या इथे कुठलं धरण आहे रे मोठं? मोठ्याने सांगा, बरोबर, गंगापूर धरण आहे, हो की नाही? ते मातीचं धरण आहे बरं का. त्याचं वैशिष्ट्य काय आहे, तर ते धरण मातीचं बनलेलं आहे. मग या नद्यांवर जी धरणं बांधले जातात, या धरणात पाणी साठवलं जातं आणि ते साठवलेलं पाणी आपण वर्षभर आपल्या गरजांसाठी वापरत असतो. मग ते पिण्यासाठी असेल, स्वच्छतेसाठी असेल, शेतीसाठी असेल, कारखान्यांसाठी असेल, या सर्व गोष्टींसाठी आपण ते पाणी वर्षभर वापरतो. का? कारण पाऊस हा किती महिने पडतो? फक्त चार महिने. पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो. हिवाळ्यात पडतो का सारखा? नाही, कधीतरी पडला. उन्हाळ्यात पडतो का? नाही. मग तेव्हा आपल्याला पाणी प्यायला मिळणार नाही, म्हणून धरणाच्या साहाय्याने ते पाणी साठवलं जातं. गावाकडे तुम्ही गेला असाल तर छोटे छोटे काय असतात असे अडवलेले बंधारे असतात बघा, छोटे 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 बंधारे असतात ना. मग या छोट्या छोट्या बंधाऱ्यांद्वारे सुद्धा पाणी साचवलं जातं आणि हे साठलेलं पाणी जमिनीमध्ये काय होतं, मुरतं. जमिनीत मुरल्यामुळे काय होतं, पाण्याची भूजल पातळी वाढते, म्हणजे जमिनीतल्या पाण्याची पातळी वाढते आणि ते पाणी मग आजूबाजूला असणाऱ्या विहिरी, बोरवेल, आपण ज्याला कूपनलिका म्हणतात, त्याद्वारे ते पाणी वर्षभर वापरलं जातं. समजलं हे तुम्हाला? पाण्याची साठवण आपण त्यांच्यामध्ये करत असतो. हे आपण बघूया.
ए बा- हात काढ तुला मार.
पाऊस पडला पडला बघा, पाणी कुठे गेलं? उताराच्या दिशेने वाहत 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 बघा पुढे आलं, इकडे आलं,
विहिरीकडे गेलो. उतारे सर, इथं साचलं पाणी.
पाणी वाहत आलं. आता इथे हा त्याला बांध घातलाय. काय घातलाय? बांध. इथे पाणी अडतंय का? अडतंय. आता बघा, एवढा भाग आहे. धरणाच्या बाबतीत काय असतं? पूर्ण पॅक असतं. इथे मी तुम्हाला दोन गोष्टी दाखवतोय. धरणात पाणी अडतं इथे आणि जिथून त्याला जागा मिळेल तिथून ते जात असत. या दोन गोष्टी आपण शिकलो. मी इथे परत आता माती लावली, हम्म समजा मी इथे परत माती लावली. माती लावल्यानंतर काय होणार बघा,
पाणी डायरेक्ट
बाजू
बाजूतून जाईल सर.
जाईल
इथे माती टाकली, इकडे माती टाकली, काय झालं? पाणी अडलं. मग अशा प्रकारे वरून वाहत येणार पाणी आपण अडवतो आणि ते धरणाच्या साहाय्याने अडवून तो बांध बांधतो. छोटे छोटे बंधारे पण असतात. हे पाणी आपण वर्षभर वापरत असतो.
असतो.
समजलं तुम्हाला? कळालं? ठीक आहे.